आपण पाहताय लोकप्रिय मराठी, तुमचा विश्वास आमची ताकद.
बुलढाण्यात मुख्य शासकीय ध्वजारोहणाला तीनही मंत्र्यांची पाठ, जिल्ह्याला मंत्र्यांचे वावडे. पालकमंत्री, सहपालकमंत्री आणि केंद्रीय मंत्री तिघही अनुपस्थित. जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते तिरंगा वंदन. बुलढाणा जिल्ह्याला दोन दोन पालकमंत्री, एक केंद्रीय मंत्री, पण प्रजासत्ताक दिनाच्या मुख्य सोहळ्याला फिरकलं मात्र कोणीच नाही. आज प्रजासत्ताक दिनी बुलढाण्यात एक वेगळाच राजकीय विक्रम पाहायला मिळालाय. बुलढाण्याच्या पोलीस मैदानावर सतहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा झाला, पण जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंद आबा पाटील आणि सहपालकमंत्री संजय सावकारे दोघेही बेपत्ता होते. इतकंच काय, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनीही या सोहळ्याकडे पाठ फिरवली. अखेर लोकप्रतिनिधींच्या अनुपस्थितीत जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या हस्ते तिरंगा फडकवावा लागला. आता प्रश्न हा पडतोय की निवडणुकीच्या रॅलींना आणि राजकीय मेळाव्यांना हजेरी लावणाऱ्या या मंत्र्यांना राष्ट्रीय उत्सवासाठी वेळ का मिळाला नाही? तीन तीन मंत्री असूनही जिल्हा पोरका का वाटला? यावर आता सामान्य नागरिक संताप व्यक्त करत आहेत.